थंडीच्या दिवसामध्ये माझ्या घरी ही रेसिपी जरूर बनते. त्यासाठी एवढा मैदा घेतला, थोडंसं मीठ टाकलं, त्यामध्ये ओवा आणि शहा जिरं चोळून घालायचं, चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आणि दोन चमचे तूप टाकायचं. आता हे सगळं तूप मैद्याला लागलं पाहिजे इथपर्यंत चोळून घ्यायचं आणि त्याचा असा बांधल्यानंतर लाडू झाला पाहिजे असं हे पीठ असलं पाहिजे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ असं नरम चुरून घ्यायचं, लावून घ्यायचं आणि झाकण ठेवून सारण होईपर्यंत मुरू द्यायचं. दोन चमचे धने, एक चमचा जिरं, एक चमचा सोप, अर्धा चम्मच शहा जिरं, दो चार ते पाच मिरे, एक विलायची छान हे भाजून घ्यायचं आहे. आता भाजल्यानंतर थंड झाल्यानंतर मिक्सरमधून थोडीशी भरड वाटल्यासारखी वाटून घ्यायची. त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं, तुरीचे सोले टाकले, हिरव्या मिरच्या, आता तिखट तुम्हाला कसं पाहिजे त्यानुसार मिरच्या टाका, लसण अद्रक टाकायचं, छान हे भाजून घ्यायचं. तुरीचा सोला एकदम असा नरम झाला पाहिजे इथपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे हाताने दाबल्यानंतर अशा पद्धतीचा असला पाहिजे. ते या ठिकाणी भाजून तयार आहे. मिक्सरमधून हे वाटून घ्यायचं कोथिंबिरी टाकून. त्याच पॅनमध्ये अजून थोडंसं तेल टाकलं, नाही टाकलं तरी चालेल. वाटलेलं वाटण टाकायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि जे मसाला आपण वाटून घेतला होता भरड ती टाकायची यामध्ये. छान मिक्स करायचं. आता अजून मस्त चव येण्यासाठी थोडंसं आमचूर पावडर टाकायचं. जर तुम्हाला आमचूर पावडर आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता जरी हे ओलसर वाटलं तरी थंड झाल्यानंतर छान असं हे मोकळं होते. हे पहा, अशा पद्धतीने थंड झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे लाडू बांधून घेतले. तोपर्यंत पीठही मुरलेलं आहे, तर अजून एकदा पीठ हाताला थोडंसं तेल लावून चुरून घ्यायचं. तर चुरताना तुमच्या लक्षात आलं असेल पीठ किती नरम लावलेलं आहे ते. त्यानंतर आपण आपल्याला जशा कचोऱ्या बनवायच्या तसे त्याचे गोळे बनवून घ्यायचे. आता पीठ थोडं जास्तच नरम आहे, कोरड्या पिठामध्ये मैद्यामध्येच हे मी बुडवलं आणि त्याची पाती बनवून घेतली हाताने. त्यावर सारण ठेवलं आणि अशा पद्धतीने बंद करायचं. जास्तीचं पीठ हे काढून टाकायचं आहे. आता हातावर छान हे असं प्रेस करून घ्यायचं. आता मधात थोडीशी जाडसर ठेवायची आणि काठानं थोडीशी पातळसर ठेवायची. आता कचोरी बनवताना कधीही लाटून घ्यायची नाही, हातावरच अशा पद्धतीने कचोरी बनवून घ्यायची. आणि तेलामध्ये एवढं तेल गरम असलं पाहिजे इतकी कचोरी ही सोडायची आहे. आता गॅसची फ्लेम म्हणसाल तर या ठिकाणी मीडियम आहे. जेवढ्या बसतील तेवढ्या कचोऱ्या हे टाकून घ्यायच्या आणि चमच्याने अशा पद्धतीने वर हे तेल सोडायचं, म्हणजे सगळ्या कचोऱ्या अलगद अशा हे छान फुलतील.
तर पाहू शकता एकसुद्धा कचोरी फुटलेली नाही, खूप छान अशी फुललेली आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची, एकदम बारीक गॅसवरही करायचं नाही. आता खालून लालसर झाल्यानंतर उलथून घ्यायची. फक्त उलट आणि पुलटच करायची ही कचोरी. दोनच याच्यामध्ये ही कचोरी बनून तयार होते. आता इतका कलर येईपर्यंत छानही तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी ही कचोरी तयार आहे. दिसायला तर खूप मस्त दिसत आहे आणि एक सुद्धा फुटलेलीही नाही आहे. आता त्याचा आवाज ऐका. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवताना इतक्या कचोऱ्या फोडल्या की नाही, सगळ्या कचोऱ्या तुम्हाला फोडून दाखवलेल्या आहेत. एक एक कचोरी खूप खस्ता झाली आणि आतमधलं सारणही खूप मस्त असं भरण्यात आलेलं आहे. माझा मुलगा म्हणायलाच की मम्मी सगळ्याच कचोऱ्या फोडून दाखवते की काय, तर या ठिकाणी सगळ्या कचोऱ्या मी थोड्याफार फोडलेल्याच आहेत. तर माझी करायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि आवडली तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.